देवदर्शन करून परतणाऱ्या भाविकांवर काळाचा घाला, द्वारका उड्डाणपुलावरील अपघातात 5 जण ठार. देवदर्शन करून परतणाऱ्या भाविकांच्या वाहनाला भीषण अपघात होऊन 5 जण ठार तर 7 जण जखमी झाल्याची दुर्घटना द्वारका परिसरात उड्डाण पुलावर रविवारी दिनांक 12 रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास घडली. लोखंडी सळई घेऊन जात असलेल्या वाहनाला भाविकांचं वाहन धडकल्याने हा अपघात झालाय. अपघातस्थळी सर्वत्र रक्ताचा सडा पडल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. आजूबाजूच्या वाहन चालकासह पोलिसांनी मदतकार्य करीत जखमींना जिल्हा रुग्णालयात दाखल केलंय. जखमी आणि मयतांच्या नातेवाईकांनी जिल्हा रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. प्राथमिक माहितीनुसार आयसर ट्रक MH 25 U 0508 आणि पिकअप छोटा हत्ती MH 15 FV 5601 यांच्यात भीषण अपघात झाला. गाडीत सिडकोतील सह्याद्री नगर येथील तरुण असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. अपघाताच्या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी धाव घेत मृत आणि जखमींना बाहेर काढण्यासाठी मोठे प्रयत्न केलेत. भद्रकाली व मुंबई नाका पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेत आणि त्यांनी तात्काळ रुग्णवाहिका बोलावून मदतकार्य सुरू केले. जखमींना उपचारासाठी सह्याद्री हॉस्पिटल आणि जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातातील मयत आणि जखमी हे शहरातील सिडको परिसरातील रहिवासी आहेत. मृतांमध्ये अतुल मंडलिक, संतोष मंडलिक, दर्शन घरटे, यश खरात, चेतन पवार यांचा समावेश आहे. जखमींमध्ये समीर गवई, विद्यानंद पूर्ण नाव माहीत नाही, मकरंद आहेर, प्रेम मोरे, कृष्णा भगत, साई काळे, लकी सोनवणे आदींचा समावेश आहे. अपघाताचे वृत्त समजताच सिडको परिसरावर शोककळा पसरली आहे.
सर, नीचे एक्सीडेंट है, गाड़ी सलिया की गाड़ी है. ये गाड़ी ज़्यादा स्पीड में आए थे तो हम नीचे खड़े लेते, तो नीचे से एक कस्टमर ने बोला कि ऊपर सलिया घुसे लेके एक्सीडेंट हुए. हम नीचे से ऊपर भाग के आए. इसमें कम से कम 8 से 9 लोग हैं, जिसमें से अभी 3 लोगों को पहुंचा चुके हैं, 7 लोगों को दूसरे एम्बुलेंस में गए. ये गाड़ी का जो ड्राइवर है उसको अभी निकाले और इससे पहले जो 2 जन थे उनका डेथ हो गए, वो हॉस्पिटल में लेके गए. इसमें से 3 लोग व्यक्ति मर चुके, 9 लोगों को अभी लेके गए. और हमने जो ड्राइवर को काटे वो आगे का ड्राइवर में था और जो पीछे एक था उसके सलिया आर पार घुसेला था और जो सलिया वाले थे उसके साथ में 2 जन और थे, उनको भी पहुँचा है अभी तक. और गाड़ी का ड्राइवर नहीं, आगे का गाड़ी का ड्राइवर चले गए, ये ड्राइवर का अभी हमने एम्बुलेंस में निकाले.
या अपघातामुळे पुलावरील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती. अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून पोलीस तपास सुरू आहे. Bureau report, Navapur Express News, Nashik.